आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणार एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज टाळ मृदुंगाच्या गजरात बिद्री येथील दिंडी प्रस्थान एक हजारहून अधिक वारकरी व वा माता भगिनी दिंडीने पंढरपूरकडे रवाना विठ्ठल रखुमाईच्या जयघोषात तल्लीन झाले मंत्री हसन मुश्रीफ टाळ मृदुंगाच्या अखंड गजरात बिद्री तालुका कागल येथील एक हजारहून अधिक वारकरी व वा माता भगिनी दिंडीने पंढरपूरला निघाले येथील ग्रामदैवत श्री भावेश्वरी मंदिरासमोरील मुख्य चौकात मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते विनापूजन करून एस टी बसेसची ही पूजा मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते करण्यात आले आणि दिंडी मार्गस्थ झाले विठोबा रखुमाई आणि टाळ मृदुंगाच्या गजरात मंत्री श्री मुश्रीफही दिंडीत तल्लीन झाले येथील उद्योगपती पांडुरंग शेट्टी यांनी या दिंडीचे आयोजन केले यावेळी मंत्री श्री मुश्रीफ यांच्या हस्ते नामदार हसन मुश्रीफ फाउंडेशन मार्फत रेनकोटचे वाटपही करण्यात आले यावेळी भजनी मंडळाच्या गजरात निघालेल्या ग्रामस्थांच्या दिंडीमध्ये गळ्यात विना आणि टाळ घेऊन श्री मुश्रीफही सहभागी झाले टाळ मृदुंगाच्या निनादात विठोबा रखुमाईच्या गजर आणि सारा गाव दुमदुमला या कार्यक्रमाला भाविक ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते यावेळी बिदरी कारखान्याचे अध्यक्ष व माजी आमदार केपी पाटील बिदरी कारखान्याचे उपाध्यक्ष व जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ फराकटे संचालक आर व्ही पाटील संचालक रावसो खिलारी दिनकरराव कोतेकर पांडुदात्या पाटील शिवाजी पाटील नंदकुमार पाटील राजाराम चौगले उत्तम पाटील राजेंद्र चौगले माजी सरपंच पांडुरंग चौगले आनंदा पाटील एम डी पाटील माजी सभापती जयदीप पवार व दिंडी प्रमुख भालचंद्र चौगले आदी प्रमुखांसह माता भगिनी व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते विश्वनाथ डफळे यांनी उपस्थितांचे स्वागत व प्रास्ताविक केले जनकार्य न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा